नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याचं मुख्यालय असलेल्या वडगाव नगरपंचायत हद्दीतील माळीनगर येथे जान्हवी एंजल्स बाल व महिला सक्षमीकरण संस्थेच्या वतीनं 50 महिलांना शिलाई मशीन व प्रशिक्षण देण्यात येत आहे. तर या ठिकाणी ज्या संस्थेच्या संस्थापिका आहेत वृषालीताई कदम वीर गुर्जर आणि कार्याध्यक्ष आहेत सुरेखाताई सरोदे यांच्याकडनं जाणून घेणार आहे महिला सक्षमीकरण आणि सबलीकरण की काही ना काही महिलांनी कुठल्या ना कुठल्या व्यवसायामध्ये पुढं गेलं पाहिजे आणि कुटुंबाला आधार दिला पाहिजे. या उद्देशामधनं जान्हवी एंजल्स बाल व महिला सबलीकरण संस्थेच्या वतीनं शिलाई मशीन आणि प्रशिक्षण कार्यक्रम या ठिकाणी आज संपन्न होतोय. तर आम्ही जाणून घेतोय, काय नाव तुमचं आणि काय सांगा?
माझं नाव ऋषाली कदम वीर गुर्जर. जान्हवी एंजल्स बाल व महिला सबलीकरण जी संस्था आहे, गेली एक वर्ष झालं कार्यरत आहे. आणि ह्या म्हणजे जी संस्था आहे तिचा उद्देशच हा आहे की महिलांनी सामाजिक, आर्थिक, राजकीय दृष्ट्या सक्षम झालं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं की ते आर्थिकदृष्ट्या सक्षम झालं पाहिजे. त्यासाठी हा आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. हा छोटासा एक उपक्रम आहे की कमीत कमी आपण 100 ते 200 महिला ज्या आहेत त्या महिलांना मशीन वाटप करायचं, त्याचप्रमाणे त्यांना प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगार निर्मिती करायची, असा प्रयत्न आपल्या संस्थेतर्फे आपण राबवत आहोत. तर त्यासाठीच आज गेली 2 महिने झाले आम्ही ह्या प्रयत्नात आहोत आणि आज त्याचा यशस्वीरित्या आज आपण सर्वजण इथे पाहत आहोत. हा छोटासा उपक्रम आपण यशस्वी केला आहे.
बरं, काय नाव तुमचं, काय सांगा?
माझं नाव सुरेखा रवींद्र सरोदे आणि मी कार्याध्यक्ष या जान्हवी एंजल्समध्ये आहे. आणि आपल्या ह्या ज्या मशनींसाठी जे काम होतं आपलं, जे गेल्या 2 महिन्यापासून मी वृषालीताईंबरोबर जॉईंट झाले आणि म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे मुला बायकांना, लेडीजला हाताला काम मिळालं पाहिजे काहीतरी. मग त्या उद्देशाने आम्ही शिलाई मशीन त्यांना वाटप करायचं योजनेमधून साध्य करायचं ते चाललेलं आहे. आणि गेली 2 महिने झालं आम्ही 100 ते 125 महिलांपर्यंत पोचलेलो आहे.
तर काय नाव तुमचं आणि या उपक्रमाबद्दल काय सांगाल?
माझं नाव पोपट श्रावण वंजारी. या आज जो हा प्रोग्राम केला आहे मशीन वाटायचा, तर प्रत्येक स्त्रीला काम मिळावं आणि तिचा फावल्या वेळ जातो आपल्या मुलाबाळांना सांभाळून, फावल्या वेळामध्ये आपल्या मुलांना 2 रुपये मिळावेत आणि त्या कामातून आपल्याला फायदा होईल म्हणून हे माझ्या मुलीने म्हणजे वीर ऋषाली वीर गुजरने जो कार्यक्रम केला आहे तो चांगला केला आहे आणि स्वतःच्या मुलीच्या नावावर एक संस्था निर्माण केली, म्हणून त्यासाठी हा कार्यक्रम पुढील तिच्या भवितव्याला आणि तिला सर्व व्यवस्थितपणे पार पाडावा म्हणून तिला माझ्याकडून शुभेच्छा.
तर या ठिकाणी ज्या महिलांना शिलाई मशीनचं वाटप आणि प्रशिक्षण मिळणार आहे अशा अनेक महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. तर काय नाव तुमचं आणि या उपक्रमाबद्दल काय सांगाल?
प्रियंका विजय काजळे. आज जान्हवी एंजल संस्थेतर्फे आम्हाला शिलाई मशीन वाटप होणार आहे. खरं तर आम्ही 2-3 महिने वाट पाहिली शिलाई मशीनची की कधी येणार मशीन, नाही का. ताईंना पण खूप कॉल केले, ताई काय हो, काय झाले मशीनचे. पण खरं तर आज खऱ्या अर्थाने कळतंय की ताईंची पण खूप ओढाताण झाली आहे सगळ्यामध्ये. पण त्यांचे प्रयत्न म्हणजे खूप चांगल्या तऱ्हेने त्यांनी प्रयत्न केले शिलाई मशीन आमच्यापर्यंत पोहोचवण्याचे.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं नाव रोहिणी डोंगरे. तर वृषालीताईसोबत ह्या प्रोजेक्टमध्ये मी पण होते. गेले 2 महिने झाले आम्ही महिलांशी सतत संपर्क साधतोय, त्यांचा फॉलोअप घेतोय आणि ह्या मशीनचं फायनली आज वाटप होतंय. खूप छान वाटतंय. 50 महिलांपर्यंत हा प्रोजेक्ट पोचलाय. अजून इथून पुढे एक 150 महिलांपर्यंत हा प्रोजेक्ट पोचेल आणि पूर्ण मावळातल्या आत महिला आहेत. तर खूप आनंद वाटतोय की काहीतरी महिलांना एक रोजगार उपलब्ध होईल आमच्यामुळे.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव अरुणा राजेंद्र डोनोलीकर. मी पिंपळे गुरवला राहते आणि वृषालीताईंची मी काही एक 2-4 महिन्यांपासून संपर्कात आली आहे. त्यांची जी एक तडप असते, जी उमेद असती, ज्या इतर महिलांमध्ये दिसून येत नाही, ती म्हणजे की त्यांना असं वाटतं की महिला घरी बसून नाही राहिल्या पाहिजेत, बसलेल्या ज्या आहेत घरी त्यांचा स्वतःचा आत्मविश्वास वाढायला हवाय. आता आत्मविश्वास वाढण्याचं एकच कारण असतं, ते म्हणजे आर्थिक सबलीकरण. आणि त्यांच्या मनामध्ये ती एक सारखी तडफड असती की महिलांना काहीतरी त्यांच्या हातामध्ये ज्यावेळेस त्या आर्थिक परिस्थिती त्यांची चांगली होईल की स्वतःची स्वतः निर्णय क्षमता येईल त्यांच्याकडे. सपोज त्यांना एक वस्तू घ्यायची तर त्यांना मिस्टरांना विचारायची गरज नाही, स्वतःच्या पर्समधले पैसे काढले आणि घेतले. ही त्यांची जी तडप आहे ही प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचली पाहिजे की त्यांचं स्वतःचं सक्षमीकरण झालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, संसाराला हातभार तर लागतोच, कारण की आत्ताचा जो काळ आहे तो असा नाहीये की एकटा माणूस, हा महागाई तर आहेच, पण एकटा माणसाच्या ह्याच्यावर घर शक्य वाटत नाही त्यांना, किंवा त्यांना असं एक त्यांच्या मनामध्ये त्यांच्या रक्तामध्ये जी गोष्ट आहे ती मला माझ्या पण सापडली, त्यामुळे आमचे चांगले सूर जुळाले आणि एवढ्या लांबून का होईना मी त्यांना भेटायला आले किंवा ह्या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांच्याशी सपोर्ट सिस्टम सारखं काम करते आणि त्यांचं जे काम आहे त्या कामाला माझे खूप शतशः नमन आहेत आणि खूप आभार आहे सगळ्या महिलांकडून की असंच त्यांचं वरच्यावर त्यांच्या मनामध्ये महिलांसाठी खूप खूप जे त्यांच्याकडे ज्या भावना आहेत की महिला पुढे आल्या पाहिजेत, वरती गेल्या पाहिजेत, की त्यांच्याकडे आत्मविश्वास निर्माण झाला पाहिजे. पैसा तर ही तर काळाची गरजच आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि ह्या सगळ्या त्यांच्या पुढच्या वाटचालीला आणि त्यांना माझ्याकडून त्यांच्या ह्या सगळ्या कामाला सलाम तर आहेच, प्लस त्याच्याबरोबर सपोर्ट आहे आणि खूप खूप शुभेच्छा आहेत. Thank you.
तर या महिलांना तुम्ही शिलाई मशीन आणि प्रशिक्षण देताय, यासाठी कुठला फॉर्म भरावा लागतो आणि संपर्क नंबर वगैरे सांगा.
आपण जी सिलाई मशीन करतो त्यातला आपण 600 रुपये आपण रजिस्ट्रेशन फीस घेतो स्टार्टिंगला आणि त्याच्यानंतर जो डेटा आपण कलेक्ट करतो तो आपण मग सरकारपर्यंत पोहोचवतो आणि ते झाल्यानंतर आपण ज्यावेळेस सिलाई मशीन येणार आहे त्याच्यानंतर मग सुरुवात करतो की महिलांपर्यंत की पैसे घेण्याचा, की किती 4200 रुपयाला आपण ही सिलाई मशीन दिली आहे, ती बाजारामध्ये कमीत कमी 12,000पर्यंत ती जाते. तर अशा पद्धतीने हा जो प्रोजेक्ट आहे तो आम्ही राबवत आहोत आणि ह्यापुढे जे प्रशिक्षण होणार आहे ते प्रयत्न चाललाय की आम्ही तळेगाव नगरीमध्ये करावा, की कारण की आपला वडगाव जो एरिया आपला जो आहे तो जरा थोडा लांब पडतो, मग सगळ्यांना सोयीस्कर असं होईल आणि तो प्रोजेक्ट झाल्यानंतर रोजगाराची आम्ही भूमिका राबवणार आहोत.
तर मावळ तालुक्यातील ज्या गरजू महिला आहेत की काहीतरी घरी बसल्या बसल्या स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करावा यासाठी जान्हवी एंजल्स बाल व महिला सक्षमीकरण सबलीकरण या संस्थेच्या वतीनं जे शिलाई मशीन वाटप आणि प्रशिक्षण उपक्रमाला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला या उपक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर या ठिकाणी संस्थापिका वृषालीताई वीर गुजर आहेत आणि कार्याध्यक्ष या ठिकाणी सुरेखाताई सरोदे आहेत, यांच्याशी संपर्क साधू शकता. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.